मंडळी, आता कल्पना करा की आपण प्राचीन ग्रीसमधील एथन्स शहरात आहोत आणि गोष्ट आहे इसवी सन पूर्व 508 मधील क्लेइस्थेनिसने दिलेल्या एका लढ्याची. क्लेइस्थेनिस म्हणजे तुमच्या आमच्यासारखा एक सर्वसामान्य व्यक्ती होता. त्या काळी एथन्सची सत्ता काही मोजक्या सरंजामी घराण्यांकडे होती आणि सामान्य माणसे म्हणजे आपल्यासारखी माणसं त्यांचे आदेश पाळायचे. लोकांवर खूपसे कायदे जबरदस्तीने लादले जायचे. तेव्हा क्लेइस्थेनिस लोकांसमोर आला. त्याच्या डोळ्यात एक स्वप्न होतं, सत्ता राजाची नाही तर ती लोकांची असावी. मग काय, भर चौकात तो लोकांना जमा करून त्यांच्याशी बोलू लागला. आजपासून एथन्समध्ये नागरिक निर्णय घेतील आणि आपलं भविष्य ठरवतील. शहरातील राजघराणं पिसिस्ट्रॅटिड आपली सत्ता गमावण्याच्या भीतीने लोकांवर जोर जबरदस्ती करू लागले. पण क्लेइस्थेनिस आणि लोकांनी ते झुगारून देऊन मतदान चालू केलं. इतकंच नाही तर एक अनोखा कायदा देखील आणला. ऑस्ट्रिसिझम म्हणजेच बहिष्कार. म्हणजे एखादा नेता किंवा नागरिक लोकशाहीला धोका पोहोचवत असेल तर त्याच्या विरुद्ध मतदान होईल आणि जर त्याच्या विरुद्ध बरीच मतं पडली तर त्याला एथन्स मधून 10 वर्षे हद्दपार केलं जाईल. काही महिन्यांनी ही वेळ आलीच. हिपार्कस हा ही जुनी हुकुमशाही परत आणण्याचा प्रयत्न करत होता. लोकांनी एकत्र येऊन मतदान केलं. प्रत्येक नागरिकांनी मातीच्या फलकावर आपलं मत द्यायला सुरुवात केली आणि सूर्य मावळता मावळता हिपार्कस हे नाव पुन्हा पुन्हा त्या मातीच्या फलकावरती उमटू लागलं. निकाल लागला व हिपार्कसला लोकांनी तब्बल 10 वर्षांसाठी हद्दपार केलं. जगातील पहिल्या लोकशाही मतदानाची खरी ताकद सिद्ध झाली. एथन्सने जगाला पहिल्यांदा दाखवून दिलं की सत्ता तलवारीने नाही तर जनतेच्या मताने टिकते. ही आहे तुमच्या आमच्या केवळ एका मताची ताकद. नमस्कार मंडळी, मी sunil dmello vasai. मंडळी, आज आपण जाणून घेणार आहोत निवडणुका, मतदान आणि मतदानाच्या आतापर्यंतच्या प्रवासाबाबत. तर एथन्सने सुरुवात होऊन इसवी सन पूर्व 5व्या शतकात ही मतदानाची पद्धत अजून काही ग्रीक शहरे आणि हळूहळू संपूर्ण युरोपभर पसरली. आता तुम्हाला दुसरं एक उदाहरण सांगतो. ते आपल्या भारतातलं आहे आणि एथन्सपेक्षा जवळपास 100 वर्षे जुनं आहे. इसवी सन पूर्व 6व्या शतकात वैशाली साम्राज्यातील लिच्छवी गणराज्याची एक मोठी सभा भरली होती. 10,000 पेक्षा जास्त कुळपती एका मोठ्या मंडपात जमले आहेत. जरा कल्पना करा. सभापती म्हणाले, आजचा प्रश्न आहे वैशालीच्या नगरभिंती दुरुस्त करायच्या की नाही? शेजारील राज्यांशी युद्धाची भीती आहे. तर त्यावर काही कुळपती म्हणाले, दुरुस्ती हवीच, नाहीतर शत्रू हल्ला करेल.
तर काही कुळपती म्हणाले, खजिना रिकामा आहे, इतका खर्च परवडणार नाही. अर्थातच वाद सुरू झाला. तासन तास चर्चा झाली. शेवटी सभापतीने जाहीर केलं की ज्यांना नगर भिंती दुरुस्त करायच्या आहेत त्यांनी उजवा हात वर करावा, बाकीच्यांनी हात खाली ठेवावा. हजारो हात एकदम वर गेले, बहुमत मिळालं आणि ठराव मंजूर झाला, नगर भिंती दुरुस्त केल्या जातील. आता ही उदाहरण कथा तुम्हाला का सांगितली, तर या कथेवरून तुम्हाला लगेच कल्पना येईल की भारतामध्ये लिच्छवी गणराज्यात लोकशाही सारखी व्यवस्था होती आणि ती ग्रीसपेक्षा थोडी आधीचीही होती, मात्र तिचं स्वरूप थोडंसं वेगळं होतं. लिच्छवीत प्रतिनिधी म्हणजे कुळपती जमून मतदान करत, म्हणजेच ती एक गणराज्य पद्धत होती, लोकशाही पद्धत नव्हती. तर एथन्समध्ये थेट नागरिक जमून मतदान करत असत, म्हणजे ती एक लोकशाही पद्धत होती. अर्थात तिकडे सर्वच नागरिकांना काही मतदान करायचा अधिकार नव्हता. महिला आणि गुलामांना मतदानाच्या अधिकारातून गाळलं होतं.
मध्ययुगीन काळात लोकशाही पद्धत फारशी टिकली नाही. बहुतेक जग राजेशाही आणि सामंतशाहीकडे वळालं. इंग्लंडमध्ये इसवी सन 1225 मध्ये मॅग्ना कार्टामार्फत, मॅग्ना कार्टा नाव तुम्ही कदाचित ऐकलं असेल, तर या मॅग्ना कार्टामार्फत राजाला सांगितलं गेलं की तू हुकुमशाह नाहीस, कायद्याच्या चौकटीत राहून राज्य कर. हे लोकशाहीच्या प्रवासातील एक महत्त्वाचं पाऊल होतं. मध्ययुगीन काळात भारतामध्ये, विशेषतः दक्षिण भारतातील चोल साम्राज्यात पंचायत पद्धती अस्तित्वात होती. उत्तीरमेरून नावाच्या तामिळ शिलालेखात चिठ्ठीद्वारे निवडणुकीचा उल्लेख आहे. म्हणजे ताडपत्रावर नाव लिहून ते माठात टाकलं जायचं व एखादा मूल किंवा पुजारी चिठ्ठी काढून बघत व ग्रामसभा सदस्यांची निवड होईल. आधुनिक मतदानाची सुरुवात 17व्या शतकात इंग्लंडमध्ये प्रजासत्ताक पद्धतीने झाली आणि मग पुढे अमेरिकन स्वातंत्र्य युद्ध व फ्रेंच राज्यक्रांतीनंतर मतदानाचा अधिकार ठराविक लोकांना म्हणजेच जमीनदार, श्रीमंत पुरुष यांना मिळाला. पण सार्वत्रिक मतदान अजूनही अस्तित्वात नव्हतं, म्हणजे स्त्रिया, गरीब गुलाम यांना हक्क नव्हता. मग नंतर 1893 साली न्यूझीलंड हा जगातील पहिला देश बनला जिथे महिलांना मतदानाचा अधिकार मिळाला. भारतामध्ये मात्र घटनेनं महिला पुरुष सरसकट सर्वांनाच 1950 साली मतदानाचा अधिकार दिला. तुम्हाला माहित आहे का की स्वित्झर्लंड इतका पुढारलेला देश आहे, मात्र स्वित्झर्लंडमधील महिलांना आत्ता अलीकडे म्हणजे अगदी 1971 मध्ये व सौदी अरेबियातील महिलांना 2015 मध्ये मतदानाचा अधिकार मिळाला. काही देशांमध्ये आजही मतदान हक्क मर्यादित आहेत, जसे की ब्रुनेई येथे सार्वत्रिक निवडणुकाच होत नाहीत, तिकडे फक्त सल्लागार मंडळ असतं. आणि काही गल्फ देशांमध्ये देखील मतदानाचा अधिकार खूपच मर्यादित प्रमाणात आहे. म्हणजे स्त्रियांना आता मतदानाचा अधिकार जरी असला तरी पुरुष सत्ताक पद्धतीमुळे कमी स्त्रिया मतदान करतात. तर आता आपण बघितल्याप्रमाणे जगामध्ये अनेक देशात मतदान हक्क टप्प्याटप्प्याने मिळत गेले. म्हणजे पहिले फक्त पुरुष, मग महिला, मग जाती जमाती वंश अशी टप्प्याटप्प्याने मतदानाचे अधिकार मिळत गेले. पण भारतामध्ये 1947ला स्वातंत्र्यानंतर जेव्हा 1950मध्ये घटना अस्तित्वात आली तेव्हा सर्वांना म्हणजे 21 वर्षावरील प्रौढांना मतदानाचा हक्क मिळाला. आणि नंतर 1989मध्ये जेव्हा घटना दुरुस्तीने मतदानाचे वय 21 वरून 18 केलं तेव्हा आपण जगातील सर्वात मोठा लोकशाही देश बनलो. आता हे मतदान का महत्वाचं आहे बरं? मतदान हा सामान्य लोकांचा आवाज आहे. एथन्समधील हिप्पकर्स असो किंवा आजचा एखादा भ्रष्ट नेता, त्यांना रोखण्याचे हे एक प्रभावी साधन आहे. लोकशाहीसाठी सर्वात महत्वाचे म्हणजे एक व्यक्ती एक मत. मंडळी, आजचा हा माहितीपर व्हिडिओ कसा वाटला? अनिशा आणि मी अशीच पुस्तकं वाचून आणि रिसर्च करून माहितीपर व्हिडिओ बनवायचा प्रयत्न करणार आहोत. तुम्हाला कोणत्या विषयावरती व्हिडिओ पाहायला आवडेल जरूर कमेंट करून सांगा. आणि हो, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. सबस्क्राईब केलं असेल तर व्हिडिओजला लाईक करा आणि शेअर देखील करा. बाय बाय मंडळी.